नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. यासोबत आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे नगराध्यक्ष संतोषभाऊ दाभाडे तसेच नगर परिषदचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. उपमुख्याधिकारी ममता राठोड मॅडमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी स्वच्छता मोहीम होणार आहे. लवकरच आपण याबाबतचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
ठिकाणी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती आणि त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद यांच्या मार्फत स्वच्छ भारत अभियान 2 आणि माझी वसुंधरा अभियान 6 अंतर्गत स्वच्छता मोहीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि त्या स्वच्छता मोहिमेच्या निमित्तानं उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रथम नागरिक विद्यमान नगराध्यक्ष सन्माननीय संतोष भाऊ दाभाडे पाटील यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच नवनिर्वाचित नगरसेवक चिराग भाऊ खांडगे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचे सहर्ष स्वागत. त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक निखिल भाऊ भगत यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आमचे रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. लेले साहेब आहेत, मंगेश गारोळे साहेब आहेत, नंते साहेब आहेत, अजून सर्व या ठिकाणी आवर्जून आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वीच या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीनं पाहणी करण्यात आली. या ठिकाणी सॉरी, फक्त तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उप सीओ ममता राठोड मॅडम यांचंही सहर्ष स्वागत. चुकून राहिलं ना मॅडम, कारण हे तळ सुशोभित करण्यासाठी ज्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक आमच्या मागणीला ज्यांनी प्रतिसाद दिला त्या ममता राठोड मॅडम आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर, आम्ही या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीनं झाडं लावलेली असेल, स्वच्छता अभियान घेतलं असेल, बाकडे लावले असतील, प्रत्येक वेळेस आम्हाला नगरपालिकेने सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित करू शकलो आणि या तळ जास्तीत जास्त सुशोभीकरण कसं होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी नगर परिषदेच्या वतीने करावं.
सर्वांना नमस्कार. तळेगाव दाभाडे नगर परिषद उपस्थित सर्व कर्मचारी, अधिकारी आणि रोटरी क्लबचे सर्व मेंबर यांना सांगू इच्छिते की उद्या 13 जानेवारी रोजी आपल्या नगर परिषदेची पहिली मीटिंग होणार आहे आणि त्या अगोदर माननीय जे नवनियुक्त नगराध्यक्ष आहे त्यांनी अशा प्रकारची मोहीम घेणे, स्वच्छतेची मोहीम घेणे ही खरंच शहरासाठी आणि आजूबाजूच्या शहरांसाठी देखील एक आदर्श गोष्ट आहे. याचा मला फार अभिमान वाटतोय की आपल्या शहराची स्वच्छता होणे हे त्यांच्या नवनियुक्तीमागचं पहिलं धोरण असावं, हे खूप म्हणजे वाखणण्याजोगी बाब आहे. त्याकरिता मी सर्वप्रथम नगराध्यक्षांचे अभिनंदन करते. त्यांना इतर नगरसेवकांनी सुद्धा साथ दिलेली आहे, त्यांचे सुद्धा मी आभार मानते. गेली 3 वर्ष मी इथे कार्यरत आहे. वेळोवेळी नगरपालिकेमार्फत जिथे शक्य असेल तिथे कोणत्याही संस्थेने, तळेगावमध्ये कोणत्याही संस्थेची कमतरता नाही, जी स्वतःहून अशा ज्या सामाजिक म्हणजे सामाजिक चांगल्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व्ह होत नाही. त्यांना फक्त गरज असते ती आपल्यासारख्या प्रशासकीय सहकार्याची, ती आपण वेळोवेळी करत राहिलो आहे आणि यापुढेही ते चालू राहील अशी मला खरंच सरांमार्फत ते दिसून येत आहे. तर यासाठी मी सरांचे खूप खूप अभिनंदन करते आणि पुढील कार्यक्रम तुम्ही चालू करायचे.
मित्रांनो, सांगायला मला या ठिकाणी अभिमान वाटतो की आपले नगराध्यक्ष जे भेटलेले आहेत आपले, त्यांच्या नसानसामध्ये स्वच्छता आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे देहूगाव ते पंढरपूर जी निर्मल वारी प्रत्यक्षात ज्यांनी उतरवली ते आपले नगराध्यक्ष आहेत. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, कारण पंढरीचे वारकरी वारकऱ्यांचे सेवेकरी आणि नगराध्यक्ष पदाचे खरे मानकरी ते ठरलेले आहेत. स्वच्छतेकडून समृद्धीकडे असं त्यांनी आपलं तळेगावाचं विजन ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपला परिसर जर स्वच्छ राहिला तर आपले सर्वांची मनं स्वच्छ होतील, आपला परिसर स्वच्छ होईल, अशा हेतूनच त्यांनी या ठिकाणी हा कारभार घेतला आहे आणि पहिलाच कार्यक्रम आपण हा तलाव स्वच्छता घेतलेला आहे. यानंतर मेंते साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार.
तळेगाव दाभाडे नगर परिषद स्वच्छ भारत अभियान 2 आणि माझी वसुंधरा अभियान 6.0.
नगराध्यक्ष Santoshji Dabhade, deputy CEO Mamata madam, नवनियुक्त नगरसेवक निखिलजी भगत, चिरागजी खांडगे आणि उपस्थित सर्व माझ्या रोटरी परिवारातील सहकारी, नगरपालिकेचे कर्मचारी आणि तळेगाव दाभाडे नगरपालिकेतील सर्व बांधव आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं स्वागत करतो मी. पद स्वीकारल्यानंतर अध्यक्ष महोदयांनी ही जी मोहीम राबवलेली आहे, स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगावचा हा दोन्ही जो धुरा उचललेला आहे, या धुरेला आपण सर्वांनी साथ देऊन येणाऱ्या काळात आपलं तळेगाव स्वच्छ, सुंदर आणि निरोगी कसं राहील याकडे आपण वाटचाल करूयात आणि या कार्यक्रमास शुभेच्छा देतोय. आम्ही रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे वेळोवेळी मॅडम आणि प्रशासन यांच्या सहकार्याने वेळोवेळी आम्ही इथं काम करत आलेलो आहोत आणि वेळोवेळी आम्हाला तुमचं मोलाचं सहकार्य हे लाभलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही लाभेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मागच्या 2 वर्षापूर्वी याच तळ्यात आम्ही 10,000 मत्स्यबीज सोडलेले होते. त्या मत्स्यबीजांच्या आता खूप मोठ्या माशांमध्ये रूपांतर झालेलं आहे, जेणेकरून इथे विविध पक्ष्यांचा वहिवाट वाढावा आणि हे पाणी स्वच्छ राहावं आणि हे तळं सुंदर व्हावं यासाठी आम्ही रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीने नेहमी काम करत असतो. 2023 साली आम्ही एक ओपन जिम आम्ही इथे लोकार्पण केलेला होता, 23 ऑक्टोबर 2023 साली. त्यानंतर वेळोवेळी आम्ही नगरपालिकेत विनंती करून त्याचा देखभाल करण्याचा त्यांना विनंती केली, त्याप्रमाणे ते करत आहेत. पण या ओपन जिमचा वापर खूप होत आहे. दररोज साधारणपणे सकाळी 200 ते 250 आणि संध्याकाळी 200-250 जण या ओपन जिमचा वापर करत आहेत. मधल्या काळात त्याची नादुरुस्ती झाली होती, पण सांगायला खूप आनंद होईल, मागच्याच आठवड्यात आम्ही आमच्या क्लबच्या वतीने परत तिथे 4 साहित्य तिथे बसून दिलेले आहोत आणि येणाऱ्या काळात निश्चितच आम्ही आपणाबरोबर काम करायला आनंद होईल आणि वेळोवेळी आम्हाला संधी दिल्याबद्दल मी सगळ्यांचं आभारी आहे आणि आपल्या सगळ्यांना ह्या स्वच्छ सुंदर तळेगावच्या वाटचालीकडे नेत असताना सगळ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
सहभागी झाले होते, परंतु त्यांना पुढील कार्यक्रमासाठी जाण्याचं असल्यामुळे त्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो, आता सरांनी सांगितलं की या ठिकाणी आपण मत्स्य बीज टाकलं आणि माशांचं आपण त्या ठिकाणी नवीन उत्पत्ती करतो आहोत, परंतु यापूर्वी या तलावामध्ये प्रचंड जलपर्णी झालेल्या होत्या आणि तिथे स्वच्छ करण्याचं काम तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि NDRF चे जवान, कारण ते जवान मी स्वतः आणले होते, 100 जवान या ठिकाणी आणले, त्यांचे काही इक्विपमेंट्स आणले आणि आपण हे संपूर्ण तलाव त्यांनी त्यावेळेस स्वच्छ करून घेतला होता. मित्रांनो, सांगायचा एकच उद्देश आहे, ही जबाबदारी फक्त नगरपालिकेची नाही. स्वच्छ तळेगाव, सुंदर तळेगाव तळं म्हणजे तळेगावचा श्वास आहे आणि तळं म्हणजे हे पर्यावरण आहे आणि आपला अभिमान आहे. ते स्वच्छ ठेवण्याचं काम येथील प्रत्येक नागरिकाचं आहे असं मला या ठिकाणी सांगू इच्छितो. यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक, ऍक्टिव्ह पर्सन, आमचे सहकारी मित्र चिरागभाऊ खांडगे हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
स्वच्छ भारत अभियान 2 आणि वसुंधरा 6 या आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद व रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज तळेगाव स्टेशन विभागातील हे जे तळं आहे आपलं, इथे स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेले तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रथम नागरिक संतोष दाभाडे पाटील, त्याचप्रमाणे डेप्युटी सीओ आमच्या ममता मॅडम आहेत, त्याचप्रमाणे नगरसेवक निखिलजी भगत, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेचे मंगेशदादा गारोळे असतील, श्रीदादा मेनते असतील, त्याचप्रमाणे दशरथजी जांभूळकर असतील, त्याचप्रमाणे इनर व्हीलचे आत्ताच मेंबर्स इथून गेले, त्यांना पुढील कार्यक्रमाला जायचं होतं. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे कर्मचारी आहेत आणि त्याचप्रमाणे आत्ताच इथे तळेगाव दाभाडे जी जी स्कूल आहे, शाळा आहे, त्या शाळेचे सगळ्या टीचर्स आणि विद्यार्थी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं प्रथम आपण इथे स्वागत करतो. तळेगाव दाभाडे हे नाव जेव्हा इतिहासात रुजलं गेलं होतं, त्याचं कारण असं होतं की इथे तळेगावमध्ये ना सुंदर अशी दोन तळी आहेत. एक आपल्या गाव विभाग आहे, एक स्टेशन विभागात आहे तळं. तर हे तळेगावचं जे नाव आहे त्याला आपण आता हे पुढे जाऊन इथे स्वच्छ ठेवून हे तळं स्वच्छ करणं आणि इथे आता आत्ताच अजून नगरसेविका म्हाळसकरताई उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. इथं आता मला सांगायला आनंद होत आहे की रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे असेल, तळेगाव दाभाडे नगर परिषद असेल, यांनी जरी या तळ्यावर गेले अनेक वर्ष काम केलं असेल, पण इथं अजून एक नाव घेणं फार गरजेचं आहे, ते म्हणजे आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष गिरीश तात्या खेर. त्यांनी या तळ्याची जी काय पूर्वी जी काय डेव्हलपमेंट केली होती त्यासाठी नगरपालिकेनेही मदत केली होती. त्याचप्रमाणे अनेक NGO होत्या किंवा आपण जो CSR fund म्हणतो, काही कंपन्यांचा, तोही त्यांनी इथे वापरून त्याचं एक चांगलं काम या तळ्यासाठी केलेलं आहे. इथे ही मोहीम राबवत असताना आम्ही आताच नगराध्यक्षांची आमची चर्चा झाली की तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीत ज्या ज्या ठिकाणी कचरा असेल त्या त्या ठिकाणी आम्ही वैयक्तिक सगळे नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली नगरसेवक जाऊन तिथली पाहणी करू, तिथली स्वच्छता करू. आणि या निमित्त मी सर्व तळेगावातील नागरिकांना विनंती करतो की जिथं जिथं कचरा असेल तिथे आपण स्वतःची सेवा भावा म्हणून तो कचरा साफ करून त्या ठिकाणी काम करायची व्यवस्था करावी. नगर परिषद आपल्या बरोबर आहेच. नगरपालिकेच्या दिलेल्या ठिकाणी तो जर कचरा ठेवला तर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना तो तिथून उचलून व्यवस्थित तिथे आपल्याला तो कचऱ्याची विल्हेवाट लावता येईल. त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडेनी जो काय इकोलॉजिकल बॅलन्स आपल्याला या तळ्यामध्ये, या पाण्यामध्ये मासे ठेवून किंवा इथे प्लांटेशन करून करायचं आहे, तोही त्यांनी केलाय, त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि थोडासा आपण जर असा विचार केला की समजा चिराग खांडगेंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपल्याला काय ह्याच तळ्यावर नाही, तळेगाव नगर परिषद कुठेही समजा आता प्रभाग क्रमांक 7 मधील जे आपलं हरण टेकडी आहे तिथंही आपलं आरक्षण आहे नगरपालिकेचं, तिथंही काय प्लांटेशन करता आलं आणि आपली एक जर टॅगलाईन आपण सेट केली की ग्रीन तळेगाव 3 क्लीन तळेगाव, म्हणजे ग्रीनरी वाढली. कारण की पूर्वी आपल्याकडे तळेगावला राहायला लोक काय यायची, सेकंड होम का असायचं, तर कारण तळेगावचं वातावरण चांगलं होतं. टीबीचे पेशंट इथे का नगर आपल्या भाऊसाहेब सरदेसाई ह्याच्यामध्ये रुग्णालयामध्ये का द्यायचं होतं, कारण तळेगावचं वातावरण चांगलं होतं. ते वातावरण पुनश्च आपल्याला इथं येऊन इथं प्रस्थापित पुन्हा करायचंय, म्हणून ग्रीन तळेगाव क्लीन तळेगाव अशी आपण मोहीम नक्कीच राबवूयात. आपण सर्वजण आलात, पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.